वरलक्ष्मी हे व्रत श्रावणातील पौर्णिमेच्या आधीच्या शुक्रवारी केले जाते. स्वतःच्या कल्याणासाठी, पतीला आरोग्य, दीर्घायुष्य मिळावं म्हणून हे व्रत करतात. महाराष्ट्रामध्ये हेच व्रत वरदलक्ष्मी नावाने केलं जातं. रोगमुक्तीसाठी हे व्रत केलं जातं. या व्रतामध्ये अष्टलक्ष्मीची पूजा होते. धन, धान्य, वीरा, विजया, आरोग्य, संतान, गज, विद्या या अष्टलक्ष्मींची पूजा केली जाते. या व्रताचं पुण्य अश्वमेध यज्ञाच्या बरोबर आहे असे म्हणतात. तेव्हा ह्या व्रतासाठी काय लागतं, पूजन कसं केलं जातं याची माहिती मी थोडक्यामध्ये सांगते. जरा आणि ज्योतिका पूजनाबरोबरच हे व्रत केलं जातं. यासाठी एका कलशाला वस्त्र नेसवले जाते आणि एक नारळाला हळद लावून घेतली आहे. त्याला असं लक्ष्मीचं मुखवटा तयार करायचा आहे. लक्ष्मीचा रेडीमेड मुखवटा पण मिळतो, पण हा जो पारंपरिक आहे हाच छान वाटतो. त्याला कुंकाने डोळे आणि गंध काढून घ्यायचे आणि त्याची प्रतिष्ठापना याच्यावर करायची. यासाठी नारळ, ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, तांदूळ, पैसे, सुपारी, खारी, हळकुंड, धूप, दीप, आरतीच्या वाती, पायस, गणपतीला गुळाचा नैवेद्य, वस्त्रमाळ, कापसाची वस्त्र, पाच फळं, फुलं, दुर्वा, विड्याची पानं. वेगवेगळ्या पत्र्याही वाहण्याची पद्धत आहे, पण महाराष्ट्रामध्ये आपण अशीच पूजा करतो, म्हणजे आमच्याकडे तरी अशीच पूजा केली जाते. लक्ष्मीला वेणी आवडते मोगऱ्याची. गणपतीसाठी दुर्वा, विड्याची पानं महत्त्वाची आहेत. विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. गुलाबाचं फूल, यासाठी चौरंगावर एक वस्त्र आच्छादन करून त्यावर तांदूळ मांडायचे. त्यानंतर त्याच्यावर हळदीचं स्वस्तिक काढतात. तांदळाच्या ऐवजी गहू टाकले तरीही चालतात.
यावर कलशाची स्थापना करायची आणि आवाहन करायचं लक्ष्मीला. संकल्प करून त्या कलशावर तो नारळाचा मुखवटा बसवायचा आहे. विड्याची पानं लावून घ्यायची बाजूने. वेगवेगळ्या झाडांच्या पत्र्या त्याही गोळा केल्या जातात. एका पानावर आपल्या देवघरातली जी लक्ष्मी तिची प्रतिष्ठापना करायची, एका विड्याच्या पानावर गणपती आणि एका एका एक विडा आणि दक्षिणा समोर ठेवायची आहे. छान लक्ष्मीचं रूप द्यायचं आहे ह्या कलशाला. गळ्यामध्ये हार. वरदलक्ष्मीची पूजा केल्याने रोगमुक्ती होते, धनधान्य राहतं, मिळतं, दीर्घायुष्य मिळतं. कलश पाण्याने भरून घ्यायचं आहे. यामध्ये हळद, कुंकू, पैसा त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आधी. एक फूल, एका पानावर गणपतीची स्थापना करायची आहे. सुपारीचा गणपती आपण प्रत्येक पूजेत जसा सुपारीचा गणपतीची आधी प्रतिष्ठापना करतो तसं. आणि देवघरातली जी अन्नपूर्णा आहे किंवा महालक्ष्मी आहे, गणपतीला अथर्व शीर्षाचं म्हणून अभिषेक करायचा आहे. अगदी अथर्व शीर्ष येत नसेल तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाला आव्हान करायचे की या, तुमची प्रतिष्ठापना करत आहोत. दुर्वा व्हायच्यात, खोबऱ्याचा नैवेद्य, फूल, गूळ गूळ आणि खोबरं. दीपपूजन करायचं. समईला पण हळदी कुंकू फूल आणि नमस्कार करायचा आहे. प्रत्येक पूजेच्या आधी दीपपूजन आपल्याकडे केलंच जातं. आणि गणपतीची स्थापना.
दीप हा मांगल्याचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. असे दिवे, दिव्यांनी प्रकाश पडल्यावर आसमंत उजळतो. सूर्याचा प्रकाश सकाळी तसाच दिव्याचा प्रकाश असतो घरामध्ये. लक्ष्मीची पूजा करायची, अभिषेक करायचा आहे श्री सूक्त म्हणून. लक्ष्मीची एकशे आठ नावंही घेतली जातात. तांदळावर लक्ष्मीची स्थापना केल्यानंतर हळद, कुंकू, फूल, कलशाची पण पूजा करायची. थोडं पाणी, पंचामृत, परत शुद्ध पाणी, नंतर हळद, कुंकू, अष्टगंध, चंदन जे असेल ते लावून घ्यायचे आणि लक्ष्मीची स्थापना करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, आंब्याची पानं लावली आहेत बाजूने. लक्ष्मीला आव्हान करायचं आहे की माझ्या घरी स्थिर राहा आणि संकल्प करून पूजा करायची आहे. कापसाची वस्त्र, वस्त्रमाळ. आपल्या घरात जशी परंपरा आहे, परंपरागत आपण पूजा करत आलो आहोत तशीच पूजा केली तरी चालते. साधी सोपी. देवीला गजरा खूप प्रिय आहे. गुलाबाचं फूल किंवा कुठलंही लाल फूल. फळांचा नैवेद्य दाखवायला आहे. पायस खूप आवडतो लक्ष्मीला, त्यामुळे पायसाचा पण नैवेद्य दाखवायचा. आणि नंतर आरतीच्या आधी घरामध्ये जे आपण गोड करूत, आमच्याकडे पुरणाची पोळीच करतात, त्याचा नैवेद्य दाखवून दुपारी सवाष्णींना हळदी कुंकवाला बोलवावं. वरलक्ष्मी हे विष्णूची पत्नी महालक्ष्मीचंच एक रूप आहे. लक्ष्मी सहस्त्रनाम घेतात. स्कंदपुराणामध्ये देवी पार्वतीने एकदा भगवान शिव शिव शिवांना महिलांच्या हितासाठी असलेल्या व्रताबद्दल विचारलं, तेव्हा महादेवांनी हे व्रत सांगितलं होतं. मनोभावे पूजा करून नंतर आरती करावी, नैवेद्य आणि आरती. लक्ष्मीची ओटी भरावी. ब्लाऊज पीस, खण आणि नारळ. नारळ खूप महत्त्वाचा असतो, कारण नारळ भरलेला असतो. इतर फळांपेक्षा नारळाला खूप जास्त महत्त्व आहे. तेव्हा वरलक्ष्मीची कहाणी ऐकावी आणि आरती म्हणावी. त्याचा एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तेव्हा तो चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनोभावे डोळे बंद करून प्रार्थना करायची. चुकलो माप माफ माफ कर, जे चुकत असेल. मनोभावे जर पूजा केली तर ती नक्की ईश्वरापर्यंत पोहोचते. लक्ष्मीला असणारी सगळी आवडती फुलं व्हायची. गणपतीला लाल फूल राहिलं होतं, नंतर वाहिलं मी. जास्वंद मिळालं नाही मला, गुलाबाचंच फूल वाहिलं मी. जेवायला आलेल्या सवाष्णींचीही ओटी भरायची. असे हे वरलक्ष्मी व्रत तुमच्याकडे कसे करतात हे कमेंट करून सांगा. चांगल्या तुपातल्या फुलवाती ओवाळून घ्यायच्यात. नंतर आरतीचा दिवा विनंती करायची लावून आरती म्हणायची.
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
घरातील सर्वांनी आरती घ्यायची. मनोभावे नमस्कार करायचा.
या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
सर्वांना सुखात ठेव, सगळ्यांचं कल्याण कर, प्रार्थना म्हणायची आहे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
आपल्याबरोबर सर्वांचंच म्हणायचं आहे. सगळ्यांना ठेवावं लक्ष्मीला. ही लक्ष्मीकडे.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
असे म्हणून मनातून नमस्कार करायचा आहे आणि वरद लक्ष्मीचे व्रत मनोभावे करायचे आहे. नमस्कार.